नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत लवकरच तात्काळ मदत जाहीर होणार आहे आणि ती मदत कितीपर्यंत मिळणार आहे, किती तारखेला तुमच्या खात्यात क्रेडिट होणार आहे, अशा सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण अतिवृष्टी झाली आहे, परंतु जास्तीत जास्त बीड असेल, नांदेड असेल, अशा धाराशिव असेल, लातूर असेल, अशा ठिकाणी कित्येक लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कित्येक लोकांच्या कोंबड्या वाहून गेल्यात, म्हशी वाहून गेल्यात, बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानाच्या अनुदानापोटी चारशे कोटीची मदत त्या ठिकाणी तात्काळ जाहीर करण्याचं नियोजन राज्य सरकारनं केलेलं आहे. ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर वर्ग होणार आहे. मित्रांनो, आता बरेच जण विचारत आहेत की बाबा नेमकी मदत आमच्यापर्यंत कधी येईल. मित्रांनो, ही मदत लवकरात लवकर जाहीर केलेली गेलेली आहे, कारण आता ही पंचनामा लवकरात लवकर युद्ध पातळीवर पूर्ण करून त्यांना तात्काळ ही मदत दिली जाणार आहे. कारण कित्येक लोकांना खायचं अन्नधान्य देखील बाकी नाही अशा प्रकारची परिस्थितीमध्ये परिस्थिती झालेली आहे. एवढी दैनंदिन परिस्थिती झाल्यामुळे आपण बघितलं होतं काही ठिकाणी तलाव असतील, डॅम असतील फुटल्यामुळं त्या ठिकाणचे दरवाजे निघून गेल्यामुळं कित्येक लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानापोटी राज्य शासनानं लवकरच जाहीर मदत केलेली आहे. अजित पवार यांनी बीडमध्ये काल बोलताना सांगितलं की बीडवासियांना असेल, महाराष्ट्रातील तमाम जनतेला असेल, लवकरात लवकर सूचना दिलेल्या आहेत. पालकमंत्री यांच्या नात्यानं त्यांनी सूचना बीडला दिल्यात, परंतु महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं जिथं कुठं नुकसान झालंय दत्ता मामा भरणे यांना सूचना देऊन त्या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतलेला आहे की लवकरात लवकर त्या शेतकऱ्यापर्यंत मदत गेली पाहिजे आणि त्यांना कुठंतरी दिलासा दिला पाहिजे. अशा प्रकारची माहिती दत्ता मामा भरणे असतील आणि अजित पवार असतील यांनी दिलेली आहे. ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. मग तुमचं जर त्या ठिकाणी नुकसान झालं असेल, पंचनाम्याला कोणते अधिकारी आले नसतील, तर तुम्ही त्या ठिकाणी तलाट्याला तुमची माहिती द्या आणि त्या ठिकाणी तलाट्याला जर तुम्ही माहिती दिली तर तुमचा पंचनामा त्या ठिकाणी तलाठी करून घेईल आणि त्या बदल्यात तुमचा मोबदला तुम्हाला दिला जाईल. परंतु तुमचं नुकसान होऊन देखील जर तुम्ही तलाट्याला सूचना नाही दिल्या तर त्या ठिकाणी तुमचं वैयक्तिक जास्तीचं नुकसान झालं असेल तर ते नुकसान तुम्हाला मिळणार नाही. उदाहरणार्थ तुमची म्हैस वाहून गेली असेल, उदाहरणार्थ तुमचा शेळी असेल, बकरी असेल, इतर कोणतीही गोष्ट असेल, जर तुमचं आर्थिक नुकसान त्यामध्ये झालं असेल तर तुम्ही तलाठ्याला संपर्क साधला पाहिजे, तलाठी ऑफिसला गेलं पाहिजे आणि तलाठी साहेबांना तुम्ही सांगितलं पाहिजे की माझं असं असं नुकसान झालेलं आहे. त्या ठिकाणी ते पंचनामा करून तुमची योग्य ती कारवाई केली जाईल आणि त्यानुसार तुम्हाला मदत दिली जाईल. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपले विचार करून तलाट्याला संपर्क साधावा आणि त्या ठिकाणी आपलं नुकसान नमूद करावं अशा प्रकारचं शासनानं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे प्रत्येकानं हे केलं पाहिजे. धन्यवाद. तुम्हाला तुमच्या इकडं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्ही ही तक्रार करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला मिळू भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.